आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
जागतिक श्रवण दिनानिमित्त रोह्यात ज्येष्ठ नागरिकांना श्रवण यंत्र वाटप. रोहा सिटीझन फोरम आणि हेल्पर्स ऑफ the handicap या संस्थेचा उपक्रम. जागतिक श्रवण दिनानिमित्त रोहा सिटीझन फोरम आणि हेल्पर्स ऑफ the handicap यांच्या संयुक्त विद्यमाने कर्णबधीर ज्येष्ठ नागरिकांना मोफत श्रवण यंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. मंगळवारी ज्येष्ठ नागरिक सभागृहात श्रवण यंत्र वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब, निमंत्रक अप्पा देशमुख, हेल्पर्स ऑफ the handicap संस्थेच्या रायगड जिल्हा युनिटच्या मुख्य सौ रोशनी अमोल देशमुख, त्यांचे सहकारी निखिल बनसोड आणि दिनेश वाघे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष सरफळे रावसाहेब, सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष मारुती राऊत, सचिव सुरेश मोरे सर आदी उपस्थित होते. सौ रोशनी देशमुख यांनी हेल्पर्स ऑफ the handicap या संस्थेचे मुख्यालय कोल्हापूर येथे असून ही संस्था गेली 43 वर्षे गरजू आणि अपंग लोकांसाठी काम करत असल्याचे सांगितले. ही संस्था संपूर्ण राज्यात कार्यरत असून मोफत श्रवण यंत्र वाटप या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
नंतर जे आमचे एक मैत्रीय संस्था म्हणून आमच्या बरोबर सदैव हेल्पर्स बरोबर ते आमच्या सोबत उभे राहिले, खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिले. अमोल माझे जे पती आहेत, त्यांचे आणि नितीन सरांचे जुने संबंध आहेत आणि आमच्या घरचेच आप्पा असल्यामुळे आम्ही ह्या दोन्ही व्यक्तींना हक्काने सांगतो, आमच्या संस्थेचे काही काम असेल. आणि आता तुम्ही सगळे आहात जे माझ्या ओळखीचे झालेले आहात, परिचयाचे झालेले आहात, तुमचे आपल्या कुटुंबामध्ये स्वागत आहे. कारण रोहा सिटीझन फोरम आणि हेल्पर्स गेले 5 वर्ष झालं एकत्र काम करत आहे. फक्त एकमेकांशी आपली ओळख होणं गरजेचं होतं. आता आज जे आपण इथं कानाच्या मशीन वाटप करतोय, आम्ही फक्त मधला दुवा आहोत. याचं श्रेय रोहा सिटीझन फोरमला आहे, कारण नितीन सरांनी गेल्या 3 महिन्यापासून खूप तळमळीने याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि सर्वे सर्वा खरंच नितीन सरांचं श्रेय आहे. आम्ही फक्त दुवा आहोत.
ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष सरफळे रावसाहेब यांनी नितीन परब यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब यांनी हेल्पर्स ऑफ the handicap या संस्थेचे आणि ट्रस्टला सहकार्य करणाऱ्या सहयोगी संस्थांचे तसेच मुझफ्फर मुल्ला यांचे आभार मानले.
सूत्रसंचालन सुरेश मोरे सर यांनी केले.
गेले बरेच दिवस हा कार्यक्रम घेण्याचा प्रयोजन चाललं होतं. एक दिवस सरपंच काका मला नेहमी ऑफिसला येऊन भेटत असतात, येणं काही ना काही कारणाने. तेव्हा विषय निघाला, तेव्हा काका म्हणाले होते की बाबा, असे असे लोकांना काही कर्णबधीर आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना थोडासा मशीनचा प्रॉब्लेम येतो आहे, मशीन जरा महाग पडतात आहेत, कसं बरेच जण निवृत्त आहेत, काहींची परिस्थिती ठीक नाही आहे. ते बोललो ठीक आहे, हरकत नाही, आपण काहीतरी ह्या निमित्ताने मदत करू. म्हणून मी मागे एकदा आम्ही 2 वर्षापूर्वी सरकारी रेस्ट हाऊसमध्ये जवळजवळ 200 मशीन वाटत होतो. 200 मशीन आम्ही तेव्हा वाटले होते आणि ते वाटत असताना सर्वसामान्य नागरिकांना पण ते दिले होते. तर मी त्यानंतर बरेच दिवस रोशनीताईंची आणि माझी संपर्क नव्हता. त्यानंतर मी रोशनीताईंशी संपर्क केला असताना थोडीशी मशीन मिळण्यासाठी अवेलेबिलिटीची थोडी कमतरता होती, म्हणून जरा मशीन मिळण्यास विलंब होत आहे. आता पण आपल्याला 13 मशीन मिळाल्या आहेत, आपल्या जवळजवळ 25-30 मशीनची मागणी आहे. तर मी आपल्याला नक्की या ठिकाणी आश्वासित करू शकतो की मी तुम्हाला लवकरात लवकरच एक किंवा 1-1.5 महिन्यामध्ये आपण तुमच्या सगळ्यांची जी का मागणी असेल ती पूर्ण करू. त्यानिमित्ताने आणखी एक गोष्ट सांगू, नॅशनल ऑफ हँडिकॅप जी संस्था आहे त्याप्रमाणे रोहा सिटीजन फोरम ट्रस्ट असेल, आमचा सकल मराठा समाज असेल किंवा नितीन परब मित्रमंडळ आहे, आणखी एक माझे एक जे मित्र आहे मुझफ्फर मुल्ला म्हणून, जे सौदीला असतात, आणखीन ते रोह्यातलेच आहेत, पण त्यांचं पण या ठिकाणी योगदान महत्वाचं आहे. त्यांनी पण आम्हाला या ठिकाणी थोडी आर्थिक मदत केलेली आहे आणि नेहमी ते सांगत असतात, जे का असेल तर मला सांगत जा, मी तुम्हाला का असेल ते मदत करत जाईल. तर त्यांचे पण या निमित्ताने मी या इथे आभार मानतो.
ज्या वेळेला 1 ऑक्टोबर हा जागतिक वृद्ध दिन आपण साजरा केला, त्यावेळेला रोह्यामध्ये जे काय संस्था आहे, रोह्यामध्ये जे काय उल्लेखनीय काम करणारे व्यक्ती आहे, त्या 3 व्यक्तींचा आपण या ठिकाणी सत्कार केला. त्या 3 व्यक्तीमध्ये रोहा सिटीजन फोरमचे अध्यक्ष नितीन शेठ परब यांचाही समावेश आपण केला. महत्वाचं काय की माणसाच्या शारीरिक सुदृढता व्यवस्थित असल्याशिवाय माणूस सुखी आहे किंवा समाधानी आनंदी आहे असं आपण म्हणू शकतो. त्यांचं कार्य जर आपण पाहिलं, गेली 4 वर्ष ते काम करत आहे की ज्यांना दृष्टी नाही असे दृष्टी देण्याचं ते महत्वाचं काम करतायत. महिन्याच्या प्रत्येक पहिल्या सोमवारी I camp आर झुंझुनवाल्याच्या त्या संस्थेतर्फे ते
मशीनला काय झालं तर ती तुम्हाला रिप्लेसमेंट मध्ये नवीन मिळणार आहे, तर त्या गोष्टीची काळजी घ्या सगळ्यांनी.
ते रिसीट ठेवायची.
आणि त्या मशीनला कुठेही धूळ लागून द्यायचा नाही आणि पाणी जाऊन द्यायचा नाहीये आणि कंटिन्युअस ठेवू नका, कारण त्याचा ब्रेनवर परिणाम होतो.
गरज असेल तेव्हाच.
हा.
घेतलेलं असतं. अशा काही संस्था आहेत आणि अशापैकी रोह्यामधली एक सगळ्यात चांगलं काम करणारी जी संस्था असेल तर आपली Roha citizen forum. Roha citizen फोरमने आपल्याला आतापर्यंत खूप चांगली मदत केलेली आहे. 1 ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपल्याला त्यांनी 5,000 रुपयाची अशी भरघोस वर्गणी दिली होती. आमचेच आपल्याला खूप चांगलं सहकार्य मिळतं. पण तो आज मात्र हेल्पर्स फॉर हँडिकॅप महाराष्ट्र संस्था जी आहे, ही संस्था लागतात, आपल्या समस्या समाजासमोर याव्या लागतात, त्या कळत नसतात, पण त्या प्रेझेंट ज्यावेळी आपण करतो तेव्हा त्या समस्या लोकांना कळतात.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.